भुसावळ शहरात खाकी वर्दीवर हल्ला, प्रवाशाच्या हल्ल्यामध्ये सुरक्षा रक्षक घायाळ. भुसावळ येथील रेल्वे स्थानकावर रात्री 11च्या सुमारास एका 35 वर्षीय रेल्वे प्रवाशाने TV Turkale नामक रेल्वे सुरक्षा दलाच्या जवानास मारहाण केली व जखमी करून त्यांना त्याच ठिकाणी सोडून तेथून पळ काढला. बॅग तपासणीच्या वेळी या दोघांमध्ये वाद झाला असता या प्रवाशाने थेट RPFच्या या जवानावर हल्ला करून त्याला जखमी केले. या प्रवाशास इतर प्रवाशांनी पकडून ताब्यात घेतले आहे. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.
चालू करून दिलं.
कसं काय झालं हे?
काहीच नाही, आलो मी मशीन चेक, बॅगा चेक करत होतो, साला आला नाही, धकाधक धकाधक मारणं चालू केलं मला.